हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हा नवीन वर्ष तुम्हाला खूप सुखी, समाधानी आणि भरभराटीचा जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. तर हॅपी न्यू इयर. तर आता मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, थोडासा भिजत ठेवणार आहे कारण खीर करायची आहे.
तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणल्यावर काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. तर मी तांदळाची खीर करणार आहे आणि पनीरची भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी दोन कांदे भाजीसाठी तर दोन कांदे उभे काप करून घेते, कारण जो आपण ग्रेव्ही बनवणार आहे त्यासाठी. आणि लगेचच टोमॅटो देखील कट करणार आहे. तर मी तुम्हाला एक दिवस फ्रीज कसं माझं ऑर्गनाईज करते किंवा ठेवते तर ते तुमच्यासोबत एक दिवस व्हिडिओ शेअर करेल. तर आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेत, जे आपल्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल खिरीसाठी तर ते घेते आणि सात ते आठ काजू भाजीसाठी घेते. तर आता हे खिरीसाठी घेतले, तर त्यामध्ये मी काजू, बदाम, चारोळी, मनुके आणि खोबरं घेतलं आहे. तर आता इथे बघू शकता आमचे जिकडनं किचन ओटा आहे त्या साईडनी खूप ऊन येतं, तर तुम्हाला व्हिडिओ थोडासा अंधुक अंधुक दिसत असेल. तर आता मी इथे ढोकळा गरम करण्यासाठी, कारण मी रात्री ढोकळा बनवलेला तर थोडासा उरला आहे, तर तोच आता आम्ही दोघं मिळून नाश्ता करू. तर आता तो वाफेवरती परत एकदा मी गरम करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार आणि एकदम मस्त सॉफ्ट असा ढोकळा झाला आहे. तर त्याची देखील तुम्हाला मी रेसिपी नक्की एक दिवस शेअर करेल. तर कढईमध्ये पाणी घेऊन आता ढोकळा मी वाफेवरती शिजवून घेणार आहे परत एकदा. तर आता येथे मी पीठ मळून ठेवणार आहे, कारण कधी पण भाजी काही पण करायच्या अगोदर सर्वात आधी मी पीठ मळून ठेवते. त्याने काय होतं, चपात्या एकदम मऊ आणि सॉफ्ट होतात. म्हणून केव्हाही भाजी करण्याच्या अगोदर पीठ मळून ठेवायचं.
आवरलं तुमचं?
हम्म.
ढोकळा केलाय गरम.
पनीर आणू का म्हटलं? आणू ना?
हां, आणि दूध. खीर कर.
काय म्हटले मामा?
मामा येतो म्हणे अर्धा घंट्यात, रावेतला गेलेत म्हणे. तांदळाची खीर करते. खासाल ना? हां, खासाल ना तांदळा?
हम्म? काय?
तर येथे मी त्यांना विचारत होते की खीर करू का, तर ते म्हणत होते की मला गोड अजिबात करू नको, मी तिखट जे असेल ते खाईल आणि तुला जर करून खायचं असेल तर तू खा. तर आमचा त्याच्यावरती थोडासा वाद चाललेला.
तर आता
आता येथे मी पीठ मळून ठेवलं आहे, तर आता ते थोडंसं वेळ तसंच ठेवणार आहे. तर आता येथे मी ड्रायफ्रूट्स जे आपण घेतलेले तर ते एकदम बारीक कट करून घेतले. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खिरीसाठी करून घ्यायचे.
तर आता हे पनीरसाठी काजू, कांदे, टोमॅटो घेतले, ते फ्राय करून घेणार आहे.
आता थोडंसं तेल टाकून पॅनमध्ये कांदा खो कांदा टोमॅटो आणि काजू एक एक करून चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहे. आणि आपण जसं मटणाच्या भाजीला किंवा जे आपण नॉनव्हेजच्या भाज्या असतात तर तशा प्रकारे मसाला भाजतो तसा भाजायचा नाही, तर ह्या कलर अशा कलरचं भाजून घ्यायचं. तर आता येथे मी लगेच कुकरला भात लावणार आहे, कारण अशा प्रकारे जर तुम्ही स्वयंपाक केला तर तुम्हाला जाणवणारही नाही कधी स्वयंपाक झाला, तर फास्ट होतो. तर आता येथे थंड झाला आहे हा आपण जो फ्राय केलेला मसाला आहे, तर आता तो मी मिक्सरमधनं काढून तुमच्याशी बोलते. आणि कधी पण मसाला थंड झाल्यानंतरच मिक्सरमधनं काढा, कधी कधी ते मिक्सरचं भांडं जे आपण लावतो तर ते उडण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे वाटून घ्यायचं. तर आता येथे मी थोडीशी करडीची भाजी करणार आहे, कारण मला करडीची भाजी आवडते. आणि मी जेव्हा पण भाज्या कुठल्याही हिरव्या घेते तर लगेचच त्या खुडून ठेवते आणि पेपरमध्ये रॅप करून जे आपल्याकडे कॅरी बॅग म्हणा किंवा कोणाकोणाकडे डब्बा असतो तर त्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं. कारण कागदामध्ये रॅप केल्यानं काय होतं, जो भाजीला आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पाणी सुटतं तर कागद काय करतं, लगेच पाणी ॲब्झॉर्ब करतं. तर अशा प्रकारे तुम्ही देखील स्टोअर करून ठेवा.
तर आता भाजी स्वच्छ धुवून मी कट करून ठेवली आहे. तर आता पीठ चांगलं मुरलं गेलं आहे. तर आता त्याचे राऊंड राऊंड गोळे करून ठेवते आहे, कारण गोळे करून जर आपण स्टार्टिंगला ठेवलं तर चपात्या लवकर लाटण्यास मदत होते. तर अशा प्रकारेच लाटून ठेवते मी सर्वात आधी. तर आता एका डब्यामध्ये मी पीठ जे आपण चपात्या लाटताना यूज करतो तर डब्यामध्ये स्टोअर करते. त्याने काय होतं, पटकन आपण डबा घेऊन चपात्यांना लावून आपण लाटू शकतो, इझी पडतं. तर मी चार पदरी पोळ्या करते, कोणी दोन पदरी करतं, कोणी चार पदरी करतं, कोणी साधं फुलके देखील करतं. काही मधनं तेल न लावता डायरेक्ट आपण जो गोळा करून घेतो तो डायरेक्ट लाटतो कोणी कोणी फुलके करताना. तर एक बाजू शेकल्यानंतर वरतून तेल लावायचं आणि दुसरी बाजू शेकून घ्यायचं, असं करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त माझी चपाती फुगली आहे. तर अशा प्रकारे मी आता चपात्या करून घेते. तर आता येथे मी दूध उकळत ठेवलं आहे आणि एका साईडला पॅन ठेवला आहे.
तर इथे मी दूध तापत ठेवलं आहे आणि इकडे तेल. तर आता हे जे पनीरचे एकदम बारीक काप करून घेतले, आता ते फ्राय करून घेणार.
पॅन कशासाठी ठेवला आहे, जो पनीर कट करून ठेवलं आहे तर ते त्यामध्ये शालो फ्राय करून घेणार आहे. कोणी कोणी फ्राय करतं, कोणी कोणी तेलातनं काढतं. तर मी शक्यतो कमी तेल खातो आम्ही, तर त्यामुळे फ्रायच करून घेते. आणि पनीर जेव्हा फ्राय करतो तर त्या टायमाला एका साईडला गरम पाणी ठेवायचं, कारण जेव्हा पनीर आपण फ्राय करतो लगेचच ते गरम पाण्यात टाकायचं आणि गरम पाण्यातनं काढून थंड पाण्यात टाकायचं. त्याने काय होतं, पनीरचा जो सॉफ्टपणा असतो तो कायम राहतो. तर अशा प्रकारे मी फ्राय करून घेतलं आहे. आता गरम पाण्यात टाकते. तर आता आपण पनीरची भाजी कशी करायची ते बघूयात. तर एका कढईमध्ये मी दोन चमचा तेल घेऊन उभा काप करून कांदा घेतला एक, तो चांगला परतत आला की त्यामध्ये जे मसाला वाटून घेतलाय तो टाकणार आहे. आणि मसाला देखील चांगला परतत आला की त्यामध्ये मटन मसाला आणि किचन किंगचा मसाला टाकणार आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद टाकून चांगलं परतून घेणार आहे. आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानं काय होतं, ग्रेव्हीला मस्त असा कलर येतो, तर्री येते. आणि सर्वात शेवटी पनीर ॲड करायचं. ग्रेव्ही उकळत आली की त्यामध्ये पनीर टाकायचं आणि वरतून थोडीशी साखर टाकायची चिमूटभर.
पनीर शेवटी टाकायचं यामागचं कारण हे आहे की पनीर आपण शेवटी जेव्हा वरतून टाकतो तर पनीर सॉफ्ट खायला खूप छान लागतं. आणि जर आपण जेव्हा आपण मसाला फ्राय करतो त्या टायमाला जर पनीर टाकलं तर पनीर एकदम हार्ड बनतं, म्हणून पनीर शक्यतो शेवटीच टाका. तर आता तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्री सुटली आहे आणि भाजी पण मस्त झाली आहे. तर आता भाजी बनवून तयार आहे. तर आता मी खीर कसं करायचं तर ते बघूया. तर येथे दोन चमचे मी तूप घेऊन सर्व ड्रायफ्रूट्स परतून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट्स चांगले परतत आले की त्यामध्ये आपल्याला जेवढी क्वांटिटीमध्ये खीर हवी आहे त्यानुसार त्यामध्ये साखर टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये शेवटी सर्वात दूध ॲड करायचं. दूध टाकताना गॅसची फ्लेम कमी करूनच त्यामध्ये दूध टाका, कारण दूध फाटण्याची शक्यता असते. आता सर्व एकत्र मिक्स करून त्यामध्ये मी जे आपण तांदूळ भिजत घातलेले ते मिक्सरमधनं वाटून घेतलेत ते टाकायचे आणि वरतून केसर टाकायचं आणि चांगलं उकळू द्यायचं. तांदूळ जास्त एकदम बारीकही वाटला नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम टाईपचा तांदूळ वाटून घ्यायचा. तर आता चांगलं उकळू देणार आहे आणि शेवटी सर्वात वेलची टाकायची. तर सर्वात शेवटी तूप टाकायचं आणि वेलची टाकायची. वेलची सर्वात शेवटी टाकल्याने वास छान येतो. आणि आमच्या इकडे प्रत्येक पौर्णिमेला माझी मम्मी खीर करायची घरी तांदळाची. माझी मम्मी पण खूप मस्त बनवते, तिच्या हाताची चव काहीतरी वेगळीच आहे, खूप मस्त करते, तिच्याकडनंच मी शिकले. तर आता आपलं ताट बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं दिसतंय आणि मस्त पण झालेलं सर्व स्वयंपाक आजचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.